हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. मित्रांनो, याचे कारण तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथे मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी सात वाजून अठरा मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो आजचा शूल योग आहे. रात्री सात वाजून चौतीस मिनिटानंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून अठरा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून सदतीस मिनिटानंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या नित्य देवपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभोराज प्रवर्त मानसत्य ब्रह्म द्वितीय परार्ध श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमाने शनिवार शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावाती षष्ठी संवत्सरामध्ये शोभा नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे शूल योगे तैतील करणे त्रयोदशी शुभतिथी वीर मनोगोत्र गोत्रात उत्पन्न मिकडा ममोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देणे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण जे करत आहात धार्मिक विधी त्याचा उल्लेख करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. धार्मिक विधी या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन चार आणि पाच. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन चार आणि पाच. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, ती कृपया जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावे. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपल्या समोर ठेवत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. मित्रांनो, यानंतर जो घबाड योग सांगितलेला आहे मित्रांनो, या जर शक्य होत असेल आपल्याला काही कामांचा शुभारंभ नवीन किंवा जुन्या, तर नक्कीच आपल्याला त्यात फायदा भेटेल मित्रांनो. चतुर्दशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोक मध्ये गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला यज्ञ या कर्मकांड करावे लागतात. तेव्हा या चतुर्दशी श्राद्धाचा हा दिवस आहे मित्रांनो आजचा. घरी किंवा तीर्थक्षेत्री हे आपण कर्मकांड करू शकता. अपराह्न काळ करायचा आहे हे लक्षात घ्या, निवासस्थानी किंवा तीर्थक्षेत्र. तेव्हाच आपली जी सेवा आहे ही धार्मिक सेवा, इतर सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, पंचांग अग्नि पृथ्वीवर आहे मित्रांनो, हजर नाही हे सांगण्याचे राहिले आहे. तर अशा वेळी आपल्याला नवीन काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार, जी रेग्युलर आहे तीच आपण करू शकता, नव्याने नाही करता येत. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत या काळात देखील आपल्याला काही महत्वाची कामे आपली असतील आणि ती रखडत असतील, पूर्ण होत नसतील तर कृपा करून राहूच्या प्रभाव काढून खालून प्रभावाखालून आपल्या कामांना काढा आणि इतर ठीक इतर वेळेमध्ये त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. नक्कीच आपल्याला त्यात यश प्राप्त होण्याची शक्यता असते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये अवश्य.
आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम महादेव.